डाबकी रोडवरील खड्ड्यांमुळे अपघातांचे सत्र सुरूच, नागरिकांमध्ये संताप. डाबकी रोडवरील महापालिकेच्या रुंदीकरणाच्या कामाची संथगती आणि खोदून ठेवलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांच्या जीवावर बेतू लागली आहे. एकवीस मे रोजी सायंकाळी झालेल्या पावसामुळे रस्त्यावर पाणी साचले आणि खड्डे नजरेआड झाले. तसेच वीजही खंडित झाल्याने याच दरम्यान सायंकाळी आठ वाजता एक प्रवासी ऑटो थेट खड्ड्यात जाऊन पडला. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. काही वेळातच रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास डॉक्टर अशोक उळंबे यांच्या क्लिनिकसमोर खड्ड्यात एक फोर व्हीलर अडकली. दोन्ही अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे नागरिक संतप्त असून तात्काळ उपाययोजना न केल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. अपघातांची मालिका थांबविण्यासाठी प्रशासनाने गंभीर पावले उचलावीत अशी मागणी जोर धरू लागली आहे.